नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मस्त झणझणीत असा कोल्हापुरी कटवडा. बघा, वडे विकतच्यापेक्षाही दिसायला अगदी छान झालेले आहेत आणि आपण तयार केलेला कट पण बघा अगदी परफेक्ट रंग आलेला आहे आणि छान तर्री पण आलेली आहे. तुम्हालाही मस्त असा झणझणीत कटवडा करायचा असेल तर संपूर्ण व्हिडिओ पहा. एखाद्या दिवशी काहीतरी झणझणीत खावं वाटलं किंवा सुट्टीच्या दिवशी तुम्ही हा असा मस्त बेत करू शकता. काही दिवसांपूर्वीच मी मस्त झणझणीत कोल्हापुरी मिसळची रेसिपी शेअर केलेली आहे, ती लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. चला तर मग पाहूया मस्त झणझणीत अप्रतिम चवीचा कटवडा कसा करायचा ते. इथं मी गॅसवर पॅन गरम करत ठेवलं आहे, त्यामध्ये 1 टेबलस्पून तेल घातलं, यात काही खडे मसाले घातलेत. 1 मसाला वेलची, 4 हिरवी वेलची, 1 इंच दालचिनीचे तुकडे, 1 स्टार फूल तुकडे करून घेतलं आहे, 10 काळी मिरी आणि 5 लवंग घेतलेल्या आहेत. साधारण 1 ते 1.5 मिनिट आपण हे मसाले परतून घेऊया. इथं मी तेलात परतून घेत आहे, तुम्ही कोरडे भाजून घेतलात तरीही चालेल, फक्त ते आपल्याला करपू द्यायचे नाही आहेत. जर मसाले करपले तर मग आपण जेव्हा कट खाऊ तेव्हा तो कडवट लागेल. बघा, मसाले परतून झालेत. आता आपण परतून घेतलेले मसाले काढून घेऊया. पॅनमध्ये शिल्लक राहिलेलं तेल मी तसंच ठेवलं आणि त्यामध्ये आता उभा पातळ चिरलेला कांदा घातलेला आहे. इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे असे उभे पातळ चिरून घेतलेत. 12 ते 15 मोठ्या आकाराच्या लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं घेतलेलं आहे. मीडियम फ्लेमवर आता आपण ही सर्व साहित्य छान भाजून घेऊया. सतत ढवळत राहायचं आहे म्हणजे कांदा करपला जाणार नाही. हलका सोनेरी रंग येईपर्यंत आपण कांदा आलं लसूण परतून घेणार आहोत. बघा, कांदा परतून झालाय. आता आपण यामध्ये सुकं खोबरं घालूया. इथं मी अर्धा कप किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे, म्हणजे मध्यम आकाराची खोबऱ्याची अर्धी वाटी मी किसून घेतलेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम लो मीडियम करूया आणि खोबरं सोनेरी रंगावर छान परतून घेऊया. बघा, वाटणासाठीची घेतलेली सगळी साहित्य अगदी छान भाजून झालेत. आता आपण जे तळून घेतले होते खडे मसाले ते यामध्ये मिक्स करूया आणि थोडीशी कोथिंबीर घालूया. गॅसची फ्लेम लो केलेली आहे. कोथिंबीर यामध्ये फक्त मिक्स करून घ्यायची आहे, खूप जास्त पण कोथिंबीर घालायची नाही आहे, अगदी थोडीच घालायची. वाटणासाठी लागणारी सगळी साहित्य भाजून झालेली आहेत. आता आपण गॅस बंद करूया. ही सगळी साहित्य एका भांड्यामध्ये काढून घेऊया. ती पूर्णपणे गार होऊ द्या आणि मग आपण याचं बारीक वाटण वाटून घेणार आहोत. यानंतर बटाट्याच्या भाजीसाठी लागणारा ठेचा तयार करूया. त्यासाठी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 12 ते 15 मोठ्या आकाराच्या लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. यामध्ये 1.5 इंच आल्याचे तुकडे घालायचे. 4 कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या मी असे 2 भाग करून घेतल्यात. जर तुम्हाला भाजी तिखट आवडत असेल तर तुम्ही तिखट मिरची घातली तरीही चालेल. आणि 1 टेबलस्पून अख्खे धणे घालायचे आहेत. आता आपण हे मिक्सरला लावून याचा जाडसर ठेचा तयार करायचा आहे, यामध्ये अजिबात पाणी न घालता. यानंतर सुरुवातीला आधी आपण बटाट्याची भाजी तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी कढई गरम करत ठेवले, त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घातलंय. 1 टीस्पून राई घालायची, राई छान फुलू द्या. यानंतर आपण यामध्ये अर्धा टीस्पून जिरं घालायचं आहे, जिरं छान फुलू द्या आणि मग 12 ते 15 कढीपत्त्याची पानं घालायची.
पाव चमचा हिंग घालायचा आणि आता आपण तयार करून घेतलेला आलं लसूण मिरचीचा ठेचा घालायचा आहे आणि गॅसची फ्लेम लो मिडियम करूया. ठेचा छान परतून घेऊया. साधारण 2 मिनिट ठेचा छान परतून घ्यायचा, म्हणजे यामध्ये घातलेला आलं लसणाचा कच्चेपणा निघून जाईल. यानंतर आपण यामध्ये परिपूर्ण स्वादची सेलम हळद यामध्ये घालणार आहोत. पाव टीस्पून हळद घालायची. रंग आणि चवीला अप्रतिम अशी आपली सेलम हळद आहे. तुम्हाला जर सर्व मसाले ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर मेसेज किंवा कॉल करा. बघा, हळद आपण फक्त यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आणि आता आपण यामध्ये उकडून घेतलेला बटाटा घालणार आहोत. इथं मी 5 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याची मी सालं काढून हातानेच बटाटा कुस्करून घेतलेला आहे. 5 बटाटे म्हणजे वजनी म्हणाल तर 600 ग्राम होतील. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि आता आपण उकडून घेतलेला बटाटा फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. खूप जास्त वेळ ढवळत राहायचं नाही आहे, आपल्याला भाजी खूप जास्त ओलसर करायची नाही आहे. फोडणीमध्ये तेल पण कमीच घालायचं, म्हणजे छान मोकळी अशी आपली भाजी तयार होते. भाजी फोडणीमध्ये मिक्स करून झाली. आता आपण चवीनुसार मीठ घालूया आणि आता आपण पुन्हा एकदा भाजी मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे मीठ व्यवस्थित लागलं जाईल. आणि फक्त 2 मिनिटं वाफेवर आपण भाजी ही शिजवून घेणार आहोत, यावर झाकण न ठेवता. बघा, फक्त 2 मिनिटं मी भाजीला वाफ काढून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. 2 मिनिटांमध्ये फक्त मी एकदाच भाजी ढवळून घेतलेली आहे. खूप जास्त वेळ पण ढवळत राहायचं नाही आहे, त्यानेसुद्धा भाजी चिकट होते. जर भाजी खूप जास्त चिकट झाली तर मग आपले वडे तेलात सोडायला कठीण होऊन जातं. आता आपण फक्त यामध्ये कोथिंबीर मिक्स करून घेणार आहोत. कोथिंबीर मिक्स करून झाली की आपली बटाट्याची भाजी तयार आहे. तयार बटाट्याची भाजी एका ताटामध्ये काढून घेऊया आणि ती गार होऊ द्या, तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. यानंतर आपण कट तयार करूया. त्यासाठी कढईमध्ये मी पाव कप तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल हलकं गरम झालं, 1 टीस्पून राई घालूया. राई फुलू द्या. राई फुलून आली की आपण अर्धा टीस्पून जिरं घालायचं, 10-12 कढीपत्त्याची पानं घालायची आणि पाव टीस्पून हिंग घालायचा. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. मसाले करपू नयेत म्हणून आपण गॅसची फ्लेम बंद करून नंतर पावडर मसाले घालायचे आहेत. पाव टीस्पून परिपूर्ण स्वादची सेलम हळद, 1 टीस्पून परिपूर्ण स्वादची काश्मीरी मिरची पावडर आणि 1 टेबलस्पून परिपूर्ण स्वादचा कांदा लसूण मसाला. बंद गॅसवरच आपण तेलामध्ये हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. सर्व मसाले ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देत आहे, त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. अजूनही गॅस बंदच आहे. आता आपण तयार करून घेतलेलं वाटण यामध्ये काढून घ्यायचं आहे. वाटण वाटताना शक्य तितकं कमी पाणी घालून बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण आपण लगेचच फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मग आपण यामध्ये घातलेले मसाले करपले जाणार नाहीत. जर मसाले करपले तरी देखील कट खाताना कडवट लागू शकतो.
बघा, आपण घेतलेलं वाटण फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता आपण गॅसची फ्लेम चालू करायची आणि लो मिडियम फ्लेमवर मसाल्याला तेल सुटेपर्यंत छान परतून घेऊया. साधारण 3-4 मिनिटं मी मसाला छान परतून घेतला आणि बघा मसाल्याला मस्त तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं गरम पाणी घालून ते पाणी यामध्ये घातलेलं आहे. यात पाणी घालताना आपण उकळतच घालायचं आहे, म्हणजे मग कटाला मस्त तर्री येते. बाजूच्या बर्नरवर मी पाणी उकळत ठेवलेलं आहे, तेच आपण गरम गरम पाणी गरजेनुसार यामध्ये घालणार आहोत. कट जसा तुम्हाला सैलसर किंवा दाटसर हवा असेल त्यानुसार पाणी घालायचं आहे. आता इथं मी फक्त साधा कट तयार केलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही मटकीचा कट देखील तयार करू शकता. मटकीचा कट कसा तयार करायचा हे मी आपल्या मिसळपावच्या रेसिपीमध्ये दाखवलेलाच आहे. तुम्ही पाहू शकता कटाला रंग किती सुरेख आलेला आहे. आपण यामध्ये परिपूर्ण स्वादची काश्मीरी मिरची पावडर आणि परिपूर्ण स्वादचाच कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. किती छान कट तयार झाला आहे बघा. अजूनपर्यंत आपण यामध्ये मीठ घातलेलं नाही आहे. चवीनुसार मीठ घालूया आणि गरजेनुसार पाणी घालायचं. मीडियम फ्लेमवर आपण हा कट 5 ते 6 मिनिटं छान शिजवून घेऊया. 5-6 मिनिटं मीडियम फ्लेमवर मी कट छान उकळून घेतला आणि तुम्ही बघू शकता कटाला तर्री देखील अगदी छान आलेली आहे आणि आपला कांदा लसूण मसाल्याचा रंग पण अप्रतिम आलेला आहे. जसा हॉटेलमध्ये कट मिळतो अगदी तसाच तयार झालेला आहे आणि चवीला तर इतका अप्रतिम झालेला आहे. तुम्हाला जर कांदा लसूण मसाला ऑर्डर करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर मेसेज करा. बघा, आणि कटाची मी अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे, अगदी पातळही नाही आहे किंवा खूप जास्त दाटसर देखील नाही आहे. आता आपला कट तयार आहे, आपण पुढची तयारी करूया. कट तयार होईपर्यंत आपली बटाट्याची भाजी पूर्णपणे गार झालेली आहे. आपल्याला याचे आता वडे तयार करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता आपली भाजी खूप जास्त चिकट झालेली नाही आहे. अशीच आपल्याला बटाट्याची भाजी तयार करून घ्यायची आहे. आता आपल्याला जसे वडे लहान मोठे हवे असतील त्यानुसार तुम्ही वडे तयार करून घेऊ शकता. तुम्हाला हवं तर असे गोल करू शकता. मी चपटे वडे तयार करणार आहे आणि खूप जास्त मोठे पण करणार नाही आहे, अगदी मध्यम आकाराचे वडे तयार करणार आहे. बघा, अगदी सहज vada तयार झालेला आहे. अर्थात तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे वडे तयार करून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने आपण सगळे वडे तयार करून घेऊया. बघा, दुसरा वडाही तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकता सगळे वडे तयार करून झालेले आहेत. इथं मी घेतलेल्या प्रमाणामध्ये 16 वडे तयार झालेले आहेत. अगदी मी मध्यम आकाराचे वडे तयार केलेत, खूप जास्त मोठे केलेले नाही आहेत. यानंतर आपण बटाटा वड्यांसाठी लागणारं बेसनचं मिश्रण तयार करूया. त्यासाठी इथं मी 1.5 कप बेसन चाळून घेतलं आहे. कप भरून घेताना मी खूप जास्त घट्ट दाबून भरून घेतलेला नाही आहे. बेसन चाळून घ्यायचं म्हणजे जेव्हा आपण याचं मिश्रण तयार करतो त्यामध्ये गाठी होत नाहीत. अगदी 2 चिमूट हळद घेतले आणि 2 चिमूट मीठ घेतलेलं आहे. खूप जास्त मीठ घालायची गरज नाही आहे, कारण आपण कट तयार केला आहे त्यामध्ये मीठ घातलं आहे, भाजीमध्ये मीठ घातलं आहे. नंतर वडे खाताना खूप जास्त खारट लागू नयेत म्हणून फक्त 2 चिमूट मीठ घालायचं आहे. सगळी साहित्य आधी मिक्स करून घ्यायचे.
आणि यानंतर आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचं घट्टसर मिश्रण तयार करायचं आहे. खूप जास्त सैल करायचं नाही आहे किंवा खूप जास्त घट्ट पण करायचं नाही आहे. थोडं थोडंच पाणी घालायचं म्हणजे मग या पिठाच्या गुठळ्या पण कमी होतात. बघा, थोडं थोडं पाणी घालून मी हे मिश्रण असं तयार केलं आहे. खूप जास्त घट्ट नाही आहे किंवा पातळ नाही आहे. आपल्याला हे मिश्रण असंच तयार करून घ्यायचं आहे. चमचा उलटा करायचा बघा, आणि असं आपण मधून बोट फिरवलं तर दोन्ही साईडचं पीठ एकत्र होत नाही आहे. अशीच कन्सिस्टन्सी आपण ठेवायची आहे. आता आपलं हे मिश्रण तयार आहे. यामध्ये फक्त 2 चिमूट खायचा सोडा घालायचा आहे. सोडा घातल्यामुळे काय होईल, बाहेरचं कोटिंग अगदी छान हलकं होईल आणि कुरकुरीत देखील होईल वडे तळल्यानंतर. तुम्हाला जर सोडा घालायचा नसेल तर नाही घातला तरीही चालेल. सोडा फक्त आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. यानंतर आपण तयार करून घेतलेला batata vada घेतलेला आहे, तो आपण यामध्ये घालायचा. चमच्याने असं आपण हे तयार मिश्रण वर घालायचं आणि तेलात कसा सोडायचा बघा. तुम्हाला हाताने सोडायचा असेल तर हाताने पण सोडू शकता, नाहीतर मग असा काटा चमचा घ्यायचा आणि त्याने vada तेलात सोडायचा, म्हणजे मग गरम तेल हातावर उडण्याची अजिबातच शक्यता नाही आहे. काटा चमचा घेतल्यामुळे काय होतं, जास्तीचं पीठ खाली सांडलं जातं. वडे तळण्यासाठी इथं मी तेल चांगलं गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये पिठाचा एक थेंब घालायचा. बघा, पटकन तो वर आलेला आहे. याचा अर्थ आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. तेल चांगलं तापल्यावर गॅसची फ्लेम लो मिडियम करायची आणि आधी दाखवल्याप्रमाणे तेलामध्ये मावतील एवढे वडे तेलामध्ये सोडायचे आहेत. बघा, वडे फुलून लगेचच वर आलेले आहेत. तेल चांगलं गरम असलं म्हणजे लगेच वडे वर येतात, कढईला चिकटत नाहीत. मग आपण पातळ धारेच्या चमच्याने असे वडे मोकळे करून घ्यायचे आहेत आणि हळूहळू वडे पलटून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजू छान एकसारख्या रंगावर तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम कमी असेल तर वडे तेलकट होऊ शकतात, म्हणून लो मिडियम फ्लेमवरच वडे तळून घ्यायचे आहेत. भाजी आपली आधीच शिजलेली आहे, फक्त बाहेरचं पिठाचं कवर शिजलं जाईल इतपतच आपण वडे तळून घेणार आहोत. थोड्या थोड्या वेळाने वडे एकसारखे वरखाली करायचे आहेत, म्हणजे दोन्ही बाजूनी छान तळले जातील. बघा, आपण घेतलेले वडे अगदी छान तळून झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. एक वेळचे वडे तळून घेण्यासाठी फक्त 2 ते 3 मिनिटं लागतात. बघा, विकतच्यापेक्षाही आपण तयार केलेले वडे अगदी भारी झालेले आहेत. रंग पण सुरेख आलाय आणि दिसायलाही छान दिसतात. बघा, अशाच पद्धतीने आपण राहिलेले सगळे बटाटे वडे तयार करून घेऊया. सेम पद्धतीने मी दुसऱ्या वेळेचे वडे देखील तळून घेतलेले आहेत. हेही वडे अगदी छान झालेले आहेत. बघा, आता आपण गरम गरम कटवडा सर्व करूया. कटवडा सर्व करण्यासाठी इथे मी एक प्लेट घेतली, त्यामध्ये आधी आपण कट काढून घेऊया. नंतर तयार करून घेतलेले बटाटे वडे घालायचे आहेत आणि थोडासा कांदा, अगदी थोडी कोथिंबीर, तुम्हाला हवं तर बारीक शेव घालू शकता, जास्तीचा कट, एक वाटी कांदा, लिंबाची फोड आणि 2 लादी पाव. मस्त झणझणीत असा आपला कटवडा तयार आहे.
आपला परिपूर्ण स्वादचा कांदा लसूण मसाला वापरून मस्त झणझणीत कट तयार केलेला आहे. मसाला ऑर्डर करायचा असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. अशाच पद्धतीने झणझणीत कटवडा घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.